Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची क्षेत्रीय आढावा बैठक संपन्न. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची क्षेत्रीय आढावा बैठक नाशिक रोड येथील विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडली. या बैठकीला आदिवासी विकास विभागाचे सचिव वाघमारे साहेब, अन्न व औषध मंत्री नरहरी झिरवाळ तसेच आमदार लहामटे तसेच सर्व प्रकल्प अधिकारी व आदिवासी विकास विभागाचे आयुक्त उपस्थित होते. बैठकीदरम्यान मंत्री महोदयांनी विभागाच्या कामकाजाचा सखोल आढावा घेतला. अधिकाऱ्यांना जबाबदारीने काम करताना काळजीपूर्वक निर्णय घेण्याचे आदेश दिले. आदिवासी विकास विभागाची प्रतिमा खराब होईल असे कोणतेही निर्णय अथवा कृती करू होऊ देऊ नये असे मंत्री उईके यांनी स्पष्टपणे सांगितले. या बैठकीमध्ये पुढील मुद्दे स्पष्ट करण्यात आले. विभागातील प्रलंबित प्रकल्प आणि त्यांच्या अंमलबजावणीसाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश. आदिवासी क्षेत्रामध्ये आवश्यक पायाभूत सुविधा आणि विकासात्मक कामांना गती देण्यासाठी उपाययोजना, तसेच जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी अधिकारी व कर्मचारी यांनी तातडीने प्रयत्न करावेत व भ्रष्टाचार रोखण्यासाठी पारदर्शक यंत्रणा सुनिश्चित करण्याचे निर्देश. बैठकीत विविध योजनांच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. मंत्री महोदयांनी योजनेच्या कामांमध्ये जास्तीत जास्त गती आणण्यासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले. सदर बैठकीमध्ये आदिवासी विकास विभागाच्या कामा कामकाजाला गती येईल अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, नाशिक.
आज पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री नरहरजी झिरवाळजी, माझे सहकारी आमदार राजेश पाडवी, आमचे सहकारी आमदार
ॲडव्होकेट बाटली.
किरणजी लहामटे, सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत करतो. या महारा महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास मंत्री म्हणून प्रथमच मी मंत्री झाल्यानंतर नाशिक दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये आदिवासी विभागाचे महाराष्ट्रातील सर्व प्रकल्प अधिकारी, आदिवासी विभागाचे सर्व अधिकारी, शबरी आदिवासी विकास महामंडळाचे सर्व अधिकारी यांचा आढावा आणि चर्चा व अंमलबजावणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देवाभाऊने शंभर दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला. शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आदिवासी विभागाने माझी शपथविधी झाल्यानंतर आदिवासी विभागाची जबाबदारी मिळाल्यानंतर प्रथम आढावा घेऊन शंभर दिवसाचं नियोजन आयोजन केलं, वेळापत्रक बनवलं आणि त्या आदिवासी विभागाच्या शंभर दिवसाचं सादरीकरण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर केलं, डिपार्टमेंट समोर केलं आणि आज त्याचा आढावा घेतला असता आमच्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून शंभर दिवसामध्ये आदिवासी डिपार्टमेंटनं आदिवासी डिपार्टमेंटचा केंद्रबिंदू मुलं आणि मुली, शिक्षण घेणारे मुलं आणि मुली केंद्रबिंदू समजून आम्ही आराखडा तयार केला. आदिवासी वसतिगृहामध्ये राहणारे असो, आदिवासी आश्रमशाळेमध्ये राहणारे असो, या विद्यार्थ्याप्रती केंद्रबिंदू समजून विविध योजना ची अंमल अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे अशा प्रकारचं नियोजन केलं. भविष्यामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून अंदाजे एकशे एकवीस आम्ही डिजिटल शाळा करण्याचा संकल्प केला. जास्तीत जास्त.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.